नवरात्री म्हणजे नऊ रात्रींचा काळ, जो अज्ञानातून ज्ञानाकडे आणि अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जातो. या नऊ दिवसांमध्ये देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते, ज्यामुळे भक्तांना कीर्ती, धन, समृद्धी, आनंद, शिक्षण, आरोग्य, शक्ती आणि वचनाची पूर्तता यांसारखे आशीर्वाद प्राप्त होतात. मित्र हो, तुम्हीही दुर्गा मातेचे भक्त असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मातेच्या आशीर्वादाने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. आता आपण नवरात्रीची कथा काय आहे ते ऐकूया. महिषासूर नावाचा एक राक्षस होता, ज्याला भगवान ब्रह्मदेवाने अमर राहण्याचे वरदान दिले होते. या वरदानामुळे तो पृथ्वीपासून स्वर्गापर्यंत सर्वांना त्रास देऊ लागला. अशा परिस्थितीत त्याच्या अत्याचारांनी त्रस्त झालेले सर्व देवदेवता ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे गेले. त्यानंतर तिन्ही देवांनी आदिशक्तीचे आवाहन केले. भगवान शिव, विष्णू आणि इतर देवतांच्या क्रोधामुळे त्यांच्या मुखातून एक तेज बाहेर पडले, जे एका स्त्रीमध्ये रूपांतरित झाले. अशा प्रकारे माता दुर्गा प्रकट झाली. त्यानंतर इतर देवतांनी तिला शस्त्रे दिली. मग माता दुर्गेने महिषासुराला आव्हान दिले. नऊ दिवस युद्ध चालू राहिल्यानंतर दहाव्या दिवशी देवीने महिषासुराचा वध केला. महिषासूर राक्षसाचा वध करून देवी दुर्गाने वाईटावर विजय मिळवला होता. याच कारणास्तव देवी दुर्गाला वंदन करून देवीच्या नवदुर्गा रूपांची पूजा नवरात्रीत केली जाते. स्त्री शक्तीचा जागर करणारा उत्सव म्हणून नवरात्रोत्सवाकडे पाहिले जाते. या काळात स्त्री शक्तीला मान दिला जातो. नवरात्रीत प्रत्येक दिवशी नऊ रूपे पूजली जातात. नवरात्र उत्सवाच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. हे घट नऊ दिवस आपल्या घरात बसवले जातात व दसऱ्याच्या दिवशी घटाचे विसर्जन करण्यात येते. यंदा नवरात्र उत्सव केव्हा आहे, घटस्थापनेचा मुहूर्त नक्की कोणता आहे व देवीची विधिवत पूजा कोणत्या शुभ वेळेत करावी, कोणता रंग घालावा, या सर्व गोष्टी आज आपण जाणून घेऊयात. नवरात्रोत्सव दरवर्षी आश्विन शुद्ध प्रतिपदेला सुरू होतो व आश्विन शुद्ध नवमीला तो समाप्त होतो. यंदा नवरात्रोत्सव बावीस सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. याच दिवशी घटस्थापना केली जाईल. नवरात्र उत्सव समाप्ती तीस सप्टेंबरला नवमी असून यंदा एक ऑक्टो ऑक्टोबरला महानवमी आहे. त्यामुळेच महानवमी एक ऑक्टोबरला असल्याने हा उत्सव दहाव्या दिवशी संपेल. पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांनी ते संध्याकाळी सकाळी आठ वाजून सहा वाजेपर्यंत असणार आहे. कलशाची स्थापना करण्यासाठी मातीच्या ताटात किंवा पत्रावळीत प्रथम माती टाकावी. त्यात सात प्रकारचे धान्य टाकावे आणि वरून थोडी माती टाकावी. मातीच्या कलशात गंगाजल भरून त्याला मौली धागा बांधावा. कलशातील पाण्यात सुपारी, अक्षता आणि नाणे टाकल्यानंतर कलशाच्या काठावर पाच विड्याची किंवा आंब्याची पाने ठेवावीत. त्यानंतर नारळावर लाल कपडा बांधून कलशावर ठेवावा.
हा कलश दुर्गा मातेच्या पूजेसाठी स्थापित करावा. पूजेनंतर तो नऊ दिवस त्यांच्यासमोर ठेवावा आणि दिवा लावावा. हा दिवा अखंड तेवत राहिला पाहिजे. नव नवरात्रीचे नऊ रंग कोणते? बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार पांढरा रंग, बा तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मंगळवार लाल रंग, चोवीस सप्टेंबर बुधवार निळा रंग, पंचवीस सप्टेंबर गुरुवार पिवळा रंग, सव्वीस सप्टेंबर शुक्रवार हिरवा रंग, सत्तावीस सप्टेंबर शनिवार राखाडी रंग, अठ्ठावीस सप्टेंबर रविवार केशरी रंग, एकोणतीस सप्टेंबर सोमवार मोरपंखी रंग, तीस सप्टेंबर मंगळवार गुलाबी रंग. मित्रांनो, तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख हरून जीवनात सुख समृद्धी येऊ देत, हीच नवदुर्गा मातेच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.